शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडं पाऊस झाला असेल तर आणि नवीन लागवड असेल मिरची या पिकाची, मग तुमची कुठल्याही प्रकारची मिरची असू द्या, मिरची या पिकाची जर लागवड असेल तर तुम्ही पाऊस झाला असेल तर त्यासाठी तुम्हाला आता तंबाखू किंवा लार्विन लाह्यांना चोळून हे औषध तुम्हाला आता टाकावी लागतील. कारण गोगलगाय हा नावाचा प्राणी तर ही झाडं खाण्याची शक्यता असते. पाऊस झाल्यावर गोगलगायचा जन्म होतो मोठ्या प्रमाणात आणि ती झाडं खाते. झाडं खाते म्हणजे झाडाची साल खाते खालच्या बाजूने आणि वरती शेंडा कट करते. तर ती कट करू नये यासाठी तुम्हाला तंबाखू पहिला तुम्ही प्रथमतः पाऊस झाल्यानंतर असा बॉक्स तयार करून घ्यायचा. हे बघा, असा बॉक्स तयार करून घ्यायचा. हे अशा प्रकारचा बॉक्स तयार करून घ्यायचा पूर्ण वावराच्या कडेने, कडेकडेला असं पूर्ण पहिला बॉक्स करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून जर गोगलगाई जर वावराच्या बाहेरून किंवा बांधाच्या कडे तुमच्या शेजारी जर ऊस वगैरे असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये घुसण्या अगोदर ती जर तंबाखू वरून गेली तर 100% ती मरणार, त्यात काहीच विषय नाही. त्यासाठी तुम्ही असा बॉक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर मग प्रत्येक झाडाला थोडी थोडी तंबाखू टाकायची. ही अशा प्रकारची तंबाखू झाडाला गोल राऊंडमध्ये पडली पाहिजे. अशा पद्धतीत तंबाखू तुम्ही टाकायची त्या झाडाला, म्हणजे जेणेकरून ती गोगलगाई जर त्या झाडावर जर चढायचा प्रयत्न केला तर ती निश्चितपणे मेलीच पाहिजे आणि ती मरणारच. यासाठी अशा गोल तंबाखू टाकायची झाडाला आणि झाड हे पेपरला असं टच होता कामा नये, असं मोकळं पाहिजे झाड. म्हणजे पेपरवरून किंवा आतून किंवा बाहेरून ती वरती झाडावर येणार नाही किंवा इथं खाली कट मारणार नाही. खाली काय करते ती इथं असं खाते आणि वरती झाडावर शेंडा कट करते किंवा मधून झाड कट करते, कुठूनही कट करते ती, तर काहीच विषय नाही. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या वावराला तुमच्या प्लॉटला व्यवस्थित तंबाखू टाकून घ्या, म्हणजे तुमचा प्लॉट व्यवस्थित राहील, नाहीतर गोगलगाई तुमच्या प्लॉटवर हमला नक्कीच करेल.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत.